अपना आईटीआई का मान समाज में पिछले दो तीन सालों में बढ़ा है कि नहीं बढ़ा, सच सच बताइए। आपके कारण बढ़ा है। अब इसको यदि आगे और बढ़ाना है,
या संस्थेला असा एक उज्ज्वल इतिहास लाभलेला आहे की काल मंत्र्यांची एक मिटिंग झाली, आवर्जून मला एक किस्सा सांगावा असं वाटतो की त्यांनी सुद्धा सांगितलंय की आपले मंगलप्रभात लोढाजी जे मंत्री आहेत त्यांनी काल सांगितलंय की या नजीकच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला एकोणीसशे ऐंशी ला आपला I T I सुरू होता, या I T आयची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी ला झाली, पण ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये अशी एक I T आयची क्रेज होती की घरी जरी माणूस असला तरी त्याला कॉल यायचा नोकरीचा आणि शासकीय नोकरीचा कॉल येत होता. जुन्या टायमात घरी कॉल यायचा सरकारी नोकरीचा I T I झाल्यावर, इतकी I T आयची क्रेज होती. आपल्याला ह्या मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार सालापासून दोन हजार वीस पर्यंतचा जो कालावधी होता हा एक I T आयच्या दृष्टीनं सॅच्युरेशनचा कालावधी होता आणि आता पुढच्या कालावधीमध्ये अजून परत एकदा आपल्या I T आयला चांगले दिवस येणार आहेत. I T आयचे विद्यार्थी आपले इतके लांब पोचलेले आहेत आता की त्यांच्यामुळे आपल्याला एक मान सन्मान मिळणार आहे. काल लोढा साहेबांनी आपल्याला सांगितलं की आपण शिल्पनिदेशक हे आपल्या पदाचं जरी नाव असलं तरी आपल्यामध्ये आणि युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापकामध्ये असं काही फरक नाहीये. जो काही फरक आहे तो नजीकच्या कालावधीमध्ये तो फरक कमी केला जाईल आणि विद्यापीठाचे पॉलिटेक्निकचे जे लेक्चरर आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्यासारखंच आपल्या I T आयला सुद्धा गतवैभव मिळणार आहे. I T I आणि I I T ह्याच्यामधला जो गॅप आहे तो गॅप सुद्धा भरून काढला जाणार आहे.
ये सब चल रहा है. आपने इतने दिन नहीं यहाँ पे जीवन दिया होता, आपको बहुत तकलीफ हुई है, बहुत ज़्यादा आपको प्रमोशंस भी नहीं मिले, बहुत ज़्यादा पगार वाड़ भी नहीं मिली, बहुत ज़्यादा समाज में सम्मान भी नहीं मिला. गिना ऐसा गया जिसको कहीं एडमिशन नहीं लेता वो आईटीआई में लेता, ऐसा सब मन में समाज में विचार चलता था. पर इसके पहले एक ऐसा भी जमाना था कि गांव के अंदर हीरे ताई किसी को अच्छे घर में अपनी बेटी की शादी करनी होती तो ढूंढता था कि आईटीआई पास किया हुआ बच्चा कौन सा. ये जमाना था कोई आईटीआई के वैल्यू का. वो जमाना अपने को वापस लेके आना है.